देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना 6 महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं, कुडाचं, पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग 25,000 द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागताय तुम्हाला? शेतकऱ्याला कमरडं मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबापो. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले म्हणून या ठिकाणी हे आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी 10-10, 20 रुपये देणार आहे. धन्यवाद. बीडीओच्या नावाने दे ग माय, सीओच्या नावानं दे ग माय, कलेक्टरच्या नावानं दे ग माय, विभागीय आयुक्ताच्या नावानं दे ग माय, इंजिनियरच्या नावानं दे ग माय, घरकुलासाठी पैसे दे ग माय. बाबा दे माय, दिले का बाबा? बीडीओच्या नावानं दे ग साहेब, दे माय 2 रुपये दे माय घरकुलासाठी. हो साहेब, सुटा बुटाला उभं राहिलं का माय, दे ग माय, दे. काय माहित खुर्चीवर तुम्हाला विषय असा आहे सर, नाही आता 6 महिन्यापूर्वी घरकुल यादी आली गावात, त्या 60 लोकांचे नाव घरकुलामध्ये आले. घरकुलात यादीत नाव आले म्हणून घरकुल चालू करा म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं. पत्र्याचे कुडाचे घर आहे, वाऱ्या वादळात उडून जाते, बांधल्या जात नाही, पण घरकुल बांधले. इंजिनियर काय म्हणते, 17 जणांना पैसे टाकले, बाकीचे दाबून धरले. काय म्हणते, आम्हाला बिस्मिटचा फोटो लागतो तरच आम्ही पैसे. आणि घर आता कंप्लीट झालं, 2-4 महिने झाले. आम्ही म्हणलं ग्रामसभेचा ठराव देतो, नाही म्हणते बिस्मिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार म्हणते. नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं, 25,000 दे म्हणते, तुझे पैसे टाकून देतो. आता हे डिजिटल भ्रष्टाचार झाला की नाही सर? हे चुकीचं आहे की नाही सर? घरकुल बांधायला लावलं, मोदी साहेब सगळ्यांना फुकटमध्ये घरकुल द्यायला लागले आणि आता असे पैसे मागायला.
हा, पहिला हप्ता सगळ्यांना दिले, 60 जणांना. पुऱ्या तालुक्यात असा विषय झाला. ते रोजगार सेवक आणि इंजिनियर मिळून काय करते, 20-20 हजार रुपये मागते. तर गरीब शेतकरी उदाडं घर दिलं, बांधून टाकलं, ते द्यायला झालं. तर मी म्हणलं पैसे जमा करून देतो. 2 घंटेपासून आम्ही तिथं बसलो, ते काही येईना झाले बाहेर. हा, मग आता तुम्ही काय करा, आमचे ठेवा हे पैसे, तेवढे बीडीओ मॅडम पर्यंत पोहोचवा आणि तेवढे आमचे पैसे टाकायला लावा. पाया पडतो.
ते सहकार्य करत नाही सर. ते किती वेळ बसलो, खाली यायला तयार नाही, माणूस पाठवत तयार नाही. दिलेला आहे का तुम्ही?
हो, तिकडं अर्ज दिलेला आहे.
आज पण देऊन टाकू सेम डेला.
एक निवेदन त्यांना एक ऑफिस पाठवतोय आपल्याला.
येस, बर, 1 2 4 ओळी निवेदन तयार करून आम्ही तुम्हाला देतो.
एक एवढा आंदोलन
एक फोटो घेऊन टाकू सर आपण. एक टोकरीला फक्त हात लावा तुम्ही, एवढं आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर. 4 घंटे आणि बीडीओ साहेबांना तेवढं बोलून आमचा प्रश्न मार्गी लावा. येऊ कसं हे राहू दे. चार.